साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त हा अक्षय तृतीया आणि हा सण खानदेशात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी सर्वांच्या घरी आंब्याचा रस आणि पुरणपोळीचा स्वयंपाक हा केला जात असतो. यावर्षी अक्षय तृतीया उशिरानं आल्यानं बाजारामध्ये विविध प्रकारचे आंबे विक्रीसाठी दाखल झालेत आणि तयार आंबे असल्यानं मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी चोपडा शहरातील बाजारात दाखल झाले आहेत. नागरिकांचा आंबे घेण्यासाठी बदाम व केशर या आंब्यांकडे कल दिसून येतोय. काही जण आंबे न घेता तयार आंब्यांचा रस देखील घेऊन जाताना दिसत आहेत. ऐंशी रुपये किलो ते साठ रुपये किलो असे आंब्याचे भाव असल्यानं मोठ्या प्रमाणावर नागरिक आंबे खरेदी करताना दिसत आहेत.
आंबे केसरी आंबे शंभर रुपये, ऐंशी रुपये किलोवर शंभर रुपये किलो आहेत. बदामी आंबे सत्तर रुपये आणि साठ रुपये किलो चालत आहेत. शंभरला दीड किलो, ऐंशी रुपये किलो.
आता काय भाव?
आता दीडशे रुपये, शंभरला दीड किलो, ऐंशी ना शंभरला दीड किलो विकता येते.
दीड किलो. तर आवक
पुष्कळ आंबे झालेले आहेत. आकाशी वर एवढे आंबे चालतात, एवढे आंबे चालत नाही.
आवक वाढल्याने भाव कमी झाले काय?
हो हो हो.
काय नाव आहे?
हे ब- केसरी आंबे आणि बदामी आंबे जास्त चालतंय बाजारामध्ये. आणि ते ग- ग- गुलाब काश, गुलाब काशचा भाव चालतोय सत्तर रुपये किलो, ऐंशी रुपये किलो.